पोलीस भरतीची जाहिरात आलेली मित्रांनो. बघा, मी तुम्हाला बोललो होतो की मागे एक तारखेपासून तुमचे म्हणजे जाहिरात येणार आहे वर्तमानपत्रामध्ये आणि तुमची जाहिरात पण आलेली आहे. आणि मित्रांनो, तुमचं पाच तारखेपासून फॉर्म भरण्याची काय माहिती आहे ते संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. पोलीस भरती संदर्भात नवीन माहिती आणि नवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटत असते, त्यामुळे तुम्ही आपण पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, इथं बघू शकता तुम्ही दिनांक बघू शकता, इथं ऑनलाईन संकेतस्थळावर जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि आवेदनपत्र संगणक प्रणालीद्वारे पाच तीन दोन हजार चोवीस ते एकतीस तीन दोन हजार चोवीस या कालावधीत स्वीकारण्यात येत आहेत. बघा, याबद्दलची पोलीस रिक्रुटमेंट या संकेतस्थळावर तुम्ही माहिती पण बघू शकता. ठीक आहे, तर मित्रांनो तुम्ही आता बघू बघूया आपण पुढे. आता पुढे बघा तुम्ही आता मित्रांनो, हे बघा मित्रांनो, संपूर्ण जिल्ह्यावाईज आता प्रत्येक जिल्ह्याच्या जागा समोर येत आहेत, संपूर्ण जिल्ह्यांची माहिती समोर येत आहे. संभाजीनगर, जळगाव जिल्हा वगैरे जे संपूर्ण जिल्हे आहेत, तर अहमदनगर, नवी मुंबई वगैरे सर्व जिल्ह्यांची माहिती हळूहळू का होईना समोर येत आहे आणि संपूर्ण तुमचे जे ॲड आहे ते ॲड पण आलेले आहे. मित्रांनो, लवकरच फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे आणि मित्रांनो सुरुवात बघा, फॉर्म पण व्यवस्थित भरजा मित्रांनो, तुम्ही लक्ष देऊन असे कोणते पण डॉक्युमेंट जोडायचे नाही, जे तुमच्यासाठी आवश्यक आहे तेच तुम्ही तिथे डॉक्युमेंट जोडायचं आहे मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, तुमच्यासाठी मी अशीच नवीन माहिती आणि नवीन अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा मित्रांनो. बघा, पोलीस भरती आता लवकरात लवकर तुमची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे मित्रांनो. तयारीला लागा जोरात. बघा मित्रांनो, तुमची परीक्षा पेपर आणि ग्राउंड तुमचं दोन्ही पण चांगलं असलं पाहिजे मित्रांनो. प्रथम ग्राउंड होणार आहे मित्रांनो, ठीक आहे. प्रथम तुमची मैदानी चाचणी जी आहे ती होणार आहे आणि मैदानी चाचणीमध्ये कमीत कमी तुम्हाला मित्रांनो बघा पंचेचाळीस, चाळीस, पंचेचाळीस, बेचाळीस असे मार्क घ्यायला पाहिजे मित्रांनो, तरच तुम्ही पेपरला बसू शकता कॅटेगरी वाईज. अन्यथा बघा मागच्या भरतीमध्ये तीस बत्तीसवाले विद्यार्थी होते, ते पण काही पेपरला बसले नाही मित्रांनो. ठीक आहे, तर या बत्र भरतीमध्ये पण सतरा हजार प्लस ही पदांची भरती आहे, सर्वात मोठी ही गुड न्यूज आहे. त्यामुळे तयारीला लागा भावांनो, जोरात मेहनत चालू द्या. पाच किलोमीटर आणि जे ग्राउंड आहे त्याची आणि जे तुमचा पेपर आहे त्याचा. ठीक आहे, असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवीन माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.